नमस्कार बालमित्रांनो, हे मागे बघताय ना, हे आहे आपली सोलार सिस्टीम. सूर्यापासून नऊ ग्रह या सूर्याला सतत फेरी मारत असतात. आपण पृथ्वी या ग्रहावर राहतो, हो ना? पृथ्वीसारखेच असे अजून आठ वेगवेगळे ग्रह आहेत. आपल्या पृथ्वीचा सूर्यापासून तिसरा नंबर आहे आणि पृथ्वीनंतर जो चौथा ग्रह आहे तो आहे मंगळ ग्रह. आपल्या दुसरीच्या पुस्तकामध्ये कवींनी एक कल्पना केली आहे. तुम्ही जसं पृथ्वीवरच्या शाळेमध्ये शिकता तसंच पृथ्वीनंतरचा जो चौथा ग्रह आहे मंगळ ग्रह, तिथे सुद्धा शाळा भरत असेल असं कवींनी एक कल्पना केली आहे. खरी नाही हा? मग त्या शाळेतून, त्या मंगळाच्या शाळेतले मुलं सहलीसाठी, ट्रीपसाठी आपल्या पृथ्वीवर आलेत आणि इथलच्या मुलांना मंगळावरच्या शाळेबद्दल माहिती सांगतायत. मंगळावरचे मुलं पृथ्वीवर आले आणि तिथल्या शाळेतल्या त्यांच्या गमती जमती सांगू लागले. अशी एक छोटीशी छानशी कविता आहे, माझ्या वर्गात मी घेतली होती. बघूयात आपण mangalavarchi shala. चला. मंगळावरची मुलं पृथ्वीवर आली, मंगळावरची मुलं पृथ्वीवर आली, पृथ्वीवर आली, पृथ्वीवर आली, मंगळावरची मुलं पृथ्वीवर आली. शाळेतल्या गमती सांगू लागली, शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरची मुलं पृथ्वीवर आली, पृथ्वीवर आली, पृथ्वीवर आली. शाळेतल्या गमती सांगू लागली. ऐकलं का? त्यांच्या शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते. पुस्तकांचे ओझे खांद्यावर नसते, पुस्तकांचे ओझे खांद्यावर नसते.
संगणक पेटीच वर्गात असते. संगणक पेटीच वर्गात असते. शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. मुलांपाशी असते संगणक डबी. मुलांपाशी असते संगणक डबी. तिच्यातच असते सगळी खुबी. तिच्यातच असते सगळी खुबी. इतक्यात तबकडी चमकू लागली. इतक्यात तबकडी चमकू लागली. मुलांना घेऊन मुलांना घेऊन बुरकन गेली.